नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेकडो दिव्यांग शिबिरार्थींना जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांच्याकडून भोजनदान. लाखांदूर तालुक्यातील दिव्यांग व्यक्तीसाठी आयोजित मूल्यांकन शिबिरात उपस्थित शेकडो शिबिरार्थींचे होत असल्याची उपासमार बघता त्यांच्यासाठी तात्काळ जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आल्याने दिव्यांग शिबिरार्थींनी समाधान व्यक्त केले आहे. लाखांदूर तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींच्या मूल्यांकनासाठी जिल्हा परिषद हायस्कूल लाखांदूर येथे सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी जिल्हा परिषद भंडाऱ्याचे अतिरिक्त मुख्य कार्यपालन अधिकारी यांच्या पत्रानुसार सरपंच, ग्रामसेवक यांना सूचना देऊन त्यांच्या गावातील दिव्यांगांना उपस्थित राहण्याचे सांगण्यात आले. केंद्र शासनामार्फत एल्मिको या एजन्सीला मूल्यांकन शिबिर घेऊन त्यात निवड झालेल्या दिव्यांगांना साहित्याचे वाटप करण्याचे काम मिळाले. अशा शिबिरात दिव्यांगांना भोजनासह संपूर्ण व्यवस्था पुरविण्याचे काम संबंधित एजन्सीचे असते. मात्र दरवेळी सदर एजन्सीकडून त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने दिव्यांग शिबिरार्थींना त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप आहे. लाखांदूर येथेही आयोजित शिबिरात बराच वेळ होऊनही दिव्यांगांसाठी भोजनाची कसलीच व्यवस्था नसल्याने दिवसभर उपाशी राहण्याची पाळी आली. ही संतापजनक बाब जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांना कळताच त्यांनी तात्काळ शिबिरात उपस्थित शेकडो दिव्यांगांसाठी भोजनाची व्यवस्था करून मानवतेचे दर्शन दिले. पोटाची कडकडती आग जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांनी बुजवल्याने आनंदित होऊन दिव्यांगांनी आभार मानले आहे.